नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नर्सिंग ट्युटोरियल आपल्या या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत GNM first इयरचं फर्स्ट पेपर म्हणजेच बायोसायन्स. बायोसायन्स सब्जेक्ट आहे आपला. याचा फर्स्ट पेपर असतो 75 मार्काचा. तर याच्यामध्ये ॲनाटॉमी अँड फिजिओलॉजी. तर आज आपण ॲनाटॉमी फिजिओलॉजी फर्स्ट प्रकरण बघणार आहोत, पहिलं प्रकरण. आणि यामध्ये अजून मायक्रोबायोलॉजी असते, तर मायक्रोबायोलॉजीचे आपण नंतर घेऊ. आता कमेंट केली होती एका विद्यार्थिनीनी GNM first इयरच्या ॲनाटॉमीचे सब्जेक्ट घ्यावं म्हणून, तर आज आपण ते बघणार आहोत. खूप सोपा सब्जेक्ट आहे. त्याच्यामध्ये मोजके क्वेश्चन आहे जे म्हणजे नेहमी नेहमी विचारले जातात, तेच तेच क्वेश्चन रिपीट झालेले आहे. त्यामुळे जे मी देते त्याचा अभ्यास केला तर बऱ्यापैकी मार्क मिळू शकतात. कारण ॲनाटॉमीची खूप भीती वाटते. जेव्हा आम्ही होतो तेव्हा आम्हाला पण खूप ॲनाटॉमीची भीती वाटायची, खूप हार्ड आहे. परंतु तसं काही नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम सोप्या भाषेमध्ये आणि उदाहरणासहित समजून सांगणार आहे आपण. तर चला सुरुवात करूया. तर याच्यामध्ये डेफिनेशन बघू आधी. शरीरशास्त्रीय म्हणजे ॲनाटॉमी म्हणजेच काय? तर ॲनाटॉमी म्हणजे काय? शरीराची रचना, त्या रचनेचा अभ्यास, शरीराच्या वेगवेगळ्या भागाचे एकमेकांशी असलेले संबंध. आता आपलं संबंध काय आहे वेगवेगळ्या भागाचा किंवा वेगवेगळ्या ऑर्गनचा एकमेकांशी असलेला जो संबंध असतो त्याचा केलेला अभ्यास म्हणजे शरीरशास्त्रीय होय. आता शरीरशास्त्रामध्ये म्हणजेच ॲनाटॉमीमध्ये आपण काय शिकणार आहे? तर शरीराची रचना शिकणार आहे, त्याचे काय काय संबंध आहे आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या भागांचे एकमेकांशी, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर यालाच आपण काय म्हणू मग? शरीरशास्त्र, शरीररचनाशास्त्र असं म्हणू शकतो. तर समजलं? आता काही गोष्टी शरीराच्या प्रत्येक भागात हात, पाय वगैरे आढळतात. आता प्रत्येक भाग कोणते सांगितले आपण? हात, पाय असे आपल्याला अवयव आढळतात, डोके आढळतात. तर उदाहरणार्थ हाडे, स्नायू, रक्तवाहिन्या वगैरे. आता आतमधले हाडे असतात, स्नायू असतात, रक्तवाहिन्या असतात. तर समजलं? त्याच्यानंतर शरीरातील वेगवेगळ्या इंद्रियांचे वर्गीकरण वेगवेगळ्या संस्थांमध्ये केले आहे. या संस्थांचा अभ्यास म्हणजे सिस्टमॅटिक शरीररचनाशास्त्र होय. आता या संस्थांचे केलेला अभ्यास म्हणजेच काय होईल? सिस्टमॅटिक ॲनाटॉमी, शरीरशास्त्र होय. तर याच्यामध्ये आपण बघू प्रकार कसे केलेले. अभ्यासाचे दोन प्रकार केलेले. आता नुकत्या डोळ्याने दिसणारी रचना, जी डोळ्याने दिसणारी मला, तर त्याला काय म्हणणार मी? मॅक्रोस्कोपिक ॲनाटॉमी. म्हणजे मी डोळ्याने बघू शकणार आहे, हात बघू शकणार आहे मी, हात पाय वगैरे वगैरे. त्याच्यानंतर येतं आपलं सूक्ष्मदर्शक यंत्रणाच्या सहाय्याने दिसणारी रचना. तर याच्या मायक्रोस्कोपिक म्हणजे आपण सेल बघू शकतो डोळ्यांनी? नाही बघू शकत. मग सेल आपण कशामध्ये बघणार आहे? मायक्रोस्कोपमध्ये. तर समजलं तुम्हाला? मॅक्रो नुकत्या डोळ्याने म्हणजे आपल्या उघड्या डोळ्याने आपण जे बघू शकतो त्याला काय म्हणणार आहे? मॅक्रोस्कोपिक. आणि जे आपण मायक्रोस्कोपमध्ये टाकून बघणार त्याला काय म्हणणार आहे? मायक्रोस्कोपिक ॲनाटॉमी. म्हणजे सूक्ष्मदर्शक. सूक्ष्मदर्शक समजून जाईल तुम्हाला. सूक्ष्म म्हणजे एकदम बारीक बारीक गोष्टी आपण बरं का. तर यामध्ये शरीरातील अतिसूक्ष्म भागांचेही निरीक्षण करता येते, यालाच आपण हिस्टोलॉजी असे म्हणतो. तर याच्यामध्ये काय होतं? अतिसूक्ष्म, सूक्ष्मपेक्षा पण अतिसूक्ष्म असतं, त्याला हिस्टोलॉजी असे म्हणतात. नेक्स्ट बघू आपण आता.
यामुळे शरीरातील अतिसूक्ष्म भागांचे निरीक्षण करता येते. झालं. हां, हे नेक्स्ट. शरीरातील अनेक सूक्ष्म घटकांनी बनलेले आहे. आता कोणतीही गोष्ट बनवण्यासाठी काय असतं, सूक्ष्म म्हणजे थेंबे थेंबे तळे साचते, तसंही ना. तर प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीपासून आपले शरीर तयार झालेले आहे. तर पहिलं सर्वप्रथम येतो सूक्ष्म घटक कोणता आहे आपला? सेल. सेल हा 5 मार्काला क्वेश्चन विचारला जातो. आता यावर्षी पण विचारला गेला होता आणि खूप IMP आहे. 5 मार्काला टिप पडते म्हणजे पडते, त्यामुळे हे करून ठेवायची आहे आपल्याला. आणि इन जनरल पण आपल्या अभ्यासाची याची गरज आहे. तर 5 मार्काला पडलेलं आहे सेलचं. मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा GNM first इयरच्या, त्याच्यामध्ये फिमर बोन, सेल मी आत्ताच नुकतं अपलोड केलेलं आहे, ते सर्वांनी बघून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्राईब वाढत नाही अजिबात, त्यामुळे सबस्क्राईब करा. पेशीच्या अभ्यासाला, ज्याच्यामध्ये आपण पेशीचा अभ्यास करू त्याला आपण काय म्हणणार आहे? सायटोलॉजी म्हणणार आहे. तर मग आता मी काय सांगितलं तुम्हाला, क्वेश्चन काय येणार आहे आपल्याकडे? सेल. तर सेलमध्ये इंट्रोडक्शन पडली, सपोज टीप पडली सेलची, तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. तरीसुद्धा एखादं लक्षात ठेवायचं आहे, study of the cell is called as cytology. तर मग ज्याच्यामध्ये आपण सेलचा अभ्यास करतो त्याला आपण काय म्हणणार आहे? सायटोलॉजी. त्याच्यामध्ये आपण शरीररचनेचा अभ्यास करणार त्याला आपण काय म्हणणार आहे? ॲनाटॉमी. समजलं? आता शरीरशास्त्र, शरीरक्रिया, आता क्रिया शब्द आला, क्रिया म्हणजे चालू क्रिया असते. तर शरीरक्रियाशास्त्र, आता शरीररचनाशास्त्र कोणतं होतं? ॲनाटॉमी. आता शरीरक्रिया, शरीरक्रिया म्हणजे चालू असलेली क्रिया आहे, त्याचा अभ्यास आपण करणार आहे. तो अभ्यास कशामध्ये बघणार आपण? फिजिओलॉजीमध्ये. आपल्याला सब्जेक्ट कोणता आहे? Anatomy and physiology. तर समजलं फिजिओलॉजी म्हणजे काय? शरीर क्रिया, कशी क्रिया चालणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघू आपण, म्हणजेच शरीरातील वेगवेगळ्या भागांच्या कार्यांचा अभ्यास. आता कार्य काय काय कार्य करणार आहे, लिव्हर काय फंक्शन करणार आहे, त्याचबरोबर आपलं हार्ट काय फंक्शन परफॉर्म करणार आहे, तरी जे फंक्शन करतात त्याचा आपण जो अभ्यास करतो त्याला म्हणतो आपण फिजिओलॉजी. आता रचना समजली मला, ॲनाटॉमी. आता ॲनाटॉमीमध्ये रचना कळणार आहे, हार्ट कुठे असतं, त्याचं लोकेशन कुठे आहे, त्याच्यानंतर लंग्स कुठे असतं, आणि फिजिओलॉजीमध्ये त्याचं फंक्शन कळणार आहे, physiology of the heart, physiology of the brain, अशा प्रकारे आपण अभ्यास करणार आहे. तर यामध्ये शरीराच्या घडणाऱ्या वेगवेगळ्या भौतिक रासायनिक घटनांचा म्हणजे होणारी ज्या घटना आहे किंवा हालचाली याचा अभ्यास केला जातो. कशामध्ये? फिजिओलॉजीमध्ये. तर शरीरक्रिया लक्षात ठेवायचं, फिजिओलॉजी म्हणजे काहीतरी क्रिया होणार आहे, त्या क्रियेचा आपण अभ्यास करणार, याला म्हणतो फिजिओलॉजी. तर समजलं? नेक्स्ट बघू आता. तर शरीरातील वेगवेगळ्या पेशी जाणून जात. आता आपण काय बघितलं? सेल बघितली. सेल समजला तर व्हिडिओ बघून घ्या वाटलंच तुम्ही तो सेल. मग त्याच्यानंतर सेलपासून काय म्हणणार आहे, तर खूप एका सारख्या सेल एकत्र आल्यानंतर काय होतं तयार? टिश्यू होते. टिश्यू नंतर काय होणार आहे? ऑर्गन होणार आहे. आता सेलपासून पहिले सेल, मग सेलमधून टिश्यू, टिश्यूपासून काय होणार आहे? ऑर्गन तयार होणार आहे. आणि ऑर्गन तयार झाल्यानंतर त्या ऑर्गनच्या आता भरपूर ऑर्गन, 2-3 ऑर्गन एकत्र आल्यानंतर त्याची सिस्टम तयार होणार आहे. तर समजलं, बनलेली आहे, ऑर्गनपासून सिस्टम बनलेली आहे. तर पेशी हा एक शरीराचा सूक्ष्म घटक आहे. पेशी काय आहे? शरीराचा सूक्ष्म घटक आहे. तर ज्या भागात पेशी असतील त्या भागाचे कार्य नीट करण्यासाठी त्या पेशीमध्ये योग्य तो बदल म्हणजेच अडॅप्टेशन होतो. आता प्रत्येक आपण जिथे जिथं आपल्याला काम काम करायचं आहे किंवा कोणत्याही शरीराच्या भागातलं काम करणार आहे आपल्या होणार आहे, त्यासाठी आपल्या काही तिथं सेल डेव्हलप सेल असतात ऑलरेडी. तर त्यांच्यासाठी काय असतं, नीट कार्य करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या वातावरणात किंवा योग्य तो बदल करावा लागतो. तर त्याला अडॅप्टेशन म्हणतो आपण. अडॅप्ट करतो ना कोणतं पण वातावरण किंवा सिच्युएशनमध्ये, तसं म्हणता येईल. तर नेक्स्ट, शरीरातील वेगवेगळे पदार्थ द्रव स्थितीत, आता द्रव स्थितीत, द्रव म्हणजे पाण्याच्या स्वरूपात, द्रव म्हणजे लक्षात राहिलं, द्रव स्थितीत राहण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. आता तुम्हाला पाण्याची आवश्यकता कशासाठी असते, तर लक्षात घ्या, रक्त, ब्लड घ्या, ब्लडमध्ये काय आपल्याला पाणी लागणार आहे त्याच्यामध्ये, तर समजून घ्या सोप्या भाषेत. म्हणून पाणी हा शरीराचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कसा आहे? अतिशय महत्त्वाचा घटक आहे. शरीराच्या वजनाच्या 50% पेशींमध्ये पाणी असते. शरीराच्या वजनाच्या 50% म्हणजे 50% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आपल्या पेशीमध्ये तर असते. या पाण्याला पेशी अंतर म्हणजे इंटरसेल्युलर फ्लुइड असे म्हणतात. इंटरसेल्युलर फ्लुइड कशामध्ये असतं? सेलमध्ये असतं ते आतमध्ये तर म्हणतात. आणि उरलेले पेशीच्या बाहेर असते, याला आपण एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड असे म्हणतात. तर फ्लुइडमध्ये तुम्हाला इंटरसेल्युलर, एक्स्ट्रा सेल्युलर समजलं. आता नेक्स्ट बघू, पेशी बाह्य द्रव्य. हे विचारलं जात नाही शक्यतो, तरी वाचून दाखवतो तुम्हाला. त्याचा काही अभ्यास एवढं काही गरज नाही आहे, पण तरी तुमच्या माहितीसाठी तुम्हाला माहिती पाहिजे. याच्यामध्ये काय, पेशीजालामध्ये पेशीभोवती असणाऱ्या द्रवाला अंतरालीय द्रव, इंटरस्टेशियल फ्लुइड म्हणतात. पेशीजालामध्ये पेशीभोवती असणाऱ्या त्याला काय म्हणतो आपण? अंतरालीय द्रव असे म्हणतो. पेशी अंतर्गत द्रव व आंतरालीय द्रव यामध्ये सतत पदार्थांची देवघेव चालू असते. पेशींना लागणारे पोषक द्रव्ये, ऑक्सिजन आंतरालीय द्रवातून पेशी अंतर्गत द्रवात येतात. पेशीमध्ये तयार होणारे उत्सर्जक द्रव कार्बन डायऑक्साईड असे पेशी अंतर्गत द्रवातून अलीकडील अंतरालीय द्रवात येतात. अशा तऱ्हेने आंतरदलीय म्हणजे आपला जो इंटरस्टेशियल फ्लुइड आहे त्याच्यामध्ये घटकांमध्ये सतत बदल होत असतो, तरीसुद्धा या द्रवातील वेगवेगळ्या घटकांचे प्रमाण कायम राखले जाते. कारण पेशीची कार्य योग्य प्रकारे व्हावी म्हणून अंतरालीय द्रवामध्ये वेगवेगळ्या घटकांचे प्रमाण कायम राखण्यासाठी आवश्यकता असते. पेशीमध्ये सतत वाहणाऱ्या रक्तामुळे हे शक्य होते. तर रक्ताद्वारे आपल्या शरीरामधील, आता हे तुम्हाला किचकट भाषेमध्ये शिकवलेले आहे, हे काही पेपरला येणार नाही. जे तुम्हाला पेपरला येणार आहे मी ते तुम्हाला व्यवस्थित भाषा समजून सांगणार आहे. आता हे वाचून दाखवते फक्त. त्याच्यानंतर तर पेशीतील सतत वाहणाऱ्या रक्तामुळे शक्य होते, कारण रक्तातील द्रव हे अंतरालीय द्रव यातही वेगवेगळ्या घटकांची सतत देवाणघेवाण होत असते. त्यामुळे आंतरजालीय द्रवातील वेगवेगळ्या घटकांचे प्रमाण कायम राखले जाते. हे वाचून घ्या तुम्ही, वाटलंच तर नोट्स काढा, नाहीतर नोट्सच्या काही गरज नाही. मला तरी वाटते हे एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, पेपरला विचारलेलं नाही आहे. जे जे इम्पॉर्टंट मी तुम्हाला ते सांगत जाईल. प्लाझ्मा, तर हे ब्लडमधले, तर ब्लडचा मी वेगळं तुम्हाला घेणार आहे. ब्लडमध्ये काय काय असणार आहे, त्याचे component, composition of the blood, function of the blood, यावर मी वेगळा एकदम सुंदर आणि 15 मार्काला विचारला होतो ब्लडवर. 15 मार्काला नाही पण 5 मार्काला तर 100% यावेळेस पण विचारला गेलेला आहे. GNMच्या विद्यार्थ्यांना विचारून बघा, वाटलंच क्वेश्चन पेपर बघा तुम्ही. तुम्ही तसेच अपलोड करणार आहे सॉल्व करून. पाहिजे असेल तर मला कमेंट करा. GNM 1st इयरच्या क्वेश्चन पेपर मी सॉल्व केलेला आहे, माझ्या जुन्या वह्या नोटबुकमध्ये आहे, तर त्या अपलोड करून देईल. त्याच्यामध्ये प्लाझ्मा हे मी तुम्हाला व्यवस्थित नेक्स्ट याच्यामध्ये शिकून देईल तर चालेल. त्याच्यानंतर शरीर रचना, आता संज्ञा बघा, हे बघू आपण शरीर रचनाशास्त्रात वापरले जाणारे काही संज्ञा. आता संज्ञा वापरतात जेव्हा आपण मी स्ट्रक्चर ऑफ the anatomy, आता structure of the heart, structure of the lungs याची मी जेव्हा सांगण्याचा प्रयत्न करणार किंवा स्ट्रक्चर ऑफ किंवा तुम्हाला क्वेश्चन येणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कधी कधी संज्ञा वापराव्या लागतात. तुम्ही माझं superior, anterior, inferior, dorsal to अशा या संज्ञा असतात. आणि याच्यामध्ये तुम्ही शिकण्यासाठी की आता हे मराठीतून थोडी सांगता येणार आहे, त्यामुळे हे इंग्लिशमध्येच असणार आहे. आणि जेव्हा तुम्ही लोकेशन लिहिणार आहे तर त्याच्यामध्ये तेव्हा तुम्हाला ह्याची गरज भासणार आहे. तर आपण आता बघू, याच्यामध्ये मला नोट्स आवडलेले नाही, कारण ह्या खूप मराठीतून दिलेले आहे ज्यांनी पण परंतु काही विद्यार्थ्यांना मराठीतून आवडतं त्यामुळे मराठीतून, आणि लागत असेल तर इंग्लिशमध्ये खूप सुंदर माझ्याकडे नोट्स काढलेले आहे माझ्या, त्या पण मी अपलोड करून देईल. तर मानव शरीराच्या दोन बाजू आहेत. कशा आहे? दोन बाजू आहे, एक डावीकडील आणि दुसरी उजवीकडील बाजू. आता आपल्या कशा शरीराच्या दोन बाजू आहे, एका डावा हात उजवा हात, लक्षात ठेवायचं. दोन बाजू दुसऱ्या, एक बाजू दुसऱ्या बाजूच्या हुबेहूब प्रतिमा आहे. आता एक बाजू ही डावी बाजू उजव्या बाजूची हुबेहूब प्रतिमा आहे, म्हणजे शरीराचे बरेचसे भाग शरीराच्या दोन्ही भागांमध्ये उजव्या डाव्या सारखेपणा दाखवतात. तर आता लक्षात ठेवा, माझा हा हात आहे उजवा, तर डावा हात आहे, त्याच्यामध्ये राईट लंग्स आहे तर लेफ्ट लंग आहे, राईट किडनी लेफ्ट किडनी. आता याच्यामध्ये बघा उदाहरणार्थ, आता उदाहरणार्थ बघा पहिलं काय आहे? उजवा हात तर डावा हात, उजवा डोळा डावा डोळा. त्याच्यानंतर काय येतं? कान, उजवा कान, मूत्रपिंडात किडनी घेतलं, किडनी दोन असतात आपल्याकडे, जे जे ऑर्गन दोन येते. तुम्ही म्हणता हार्ट, हार्ट आपल्याकडे एकच असतो, त्यामुळे तुम्ही हार्ट घेऊ शकता का? नाही. पण शरीराच्या काही ठिकाणी अशा प्रकारे.
डाव्या उजव्या भागामध्ये साम्य नसते, कधी कधी नसते. लंग्स मग सेम नाही आहे. लंग्स मी तुम्हाला उदाहरण दिलं, पण लंग्स सेम नाही. थोडं लंग्समध्ये पण दोन, एका याच्यामध्ये दोन लोब्स आहे, एका याच्यात तीन लोब्स आहे. तर असे ते आपण पुढे बघूच, त्याच्यानंतर आपलं बघू. पण शरीराच्या काही ठिकाणी अशा प्रकारे डाव्या व उजव्या भागात साम्य नसते. तर उदाहरणार्थ प्लिहा, स्प्लीन. स्प्लीन या शरीराच्या पूर्णपणे फक्त डाव्या बाजूला, तर यकृताचा बराचसा भाग फक्त उजव्या बाजूला असतो. आता जे जे ऑर्गन आपल्या शरीरामध्ये एकच आहे, स्प्लीन एकच आहे, लिव्हर एकच आहे, स्टमक एकच आहे, हार्ट एकच आहे, तर तिथे राहणार आहे का नाही? नंतर बघू. शरीराचा अभ्यास करताना शरीराच्या विविध भागांचे एकमेकांशी असलेले संबंध दाखवण्यासाठी काही काल्पनिक रेषा, इमॅजिनरी लाईन वापरल्या जातात. आता इमॅजिनरी लाईन वापरल्या जातात त्याच्यासाठी काय, आता जेव्हा आपण अभ्यास करणार आहे तेव्हा आपण ते इमॅजिनरी लाईन वापरणार, प्लेन वापरणार. प्लेन तर त्याच्यामध्ये लॅटरल, मिडियल, सजायटल असे प्लॅन केलेले आहे आपण. तीन चार प्लॅन आहे. तर ते याच्यामध्ये आता मराठीतून दाखवलेले, इंग्लिशमध्ये लागले ते इंग्लिशमध्ये मी बनवून शक्यतो छोटे छोटे व्हिडिओ बनवून तरी टाकून देईल, कारण आता याच्यामध्ये एवढं नाही आणि हे पेपरला येत नाही, तुम्हाला माहितीसाठी गरजेचं आहे, पेपरला वगैरे विचारलं जात नाही. आता लक्षात ठेवा, हे समजून सांगितले एकदम सोप्या भाषेमध्ये, थोडा वेळ लागेल लागू द्या आणि व्यवस्थित समजून सांगते तुम्हाला. त्याच्यामध्ये बघू आता या फर्स्ट मधली रेषा. मधली रेषा जेव्हा मी एकदम सरळ मधातून लाईन मारणार आहे त्याला काय म्हणणार आहे? Medial plain. समजलं? तर शरीराच्या बरोबर मध्यातून जाते, मध्यातून जाणारी. शरीराचे जे भाग मध्यरेषेजवळ असेल त्याला आपण मीडियल असे म्हणू. तर मीडियल, आता मीडियल काय आहे? हार्ट मध्यभागी ना, स्टर्नम बोन मध्यभागी आहे, तर असं घेऊ शकतो तुम्ही. तर लांब असतील तर त्याला लॅटरल, लॅटरल मग आपण हात घेऊ शकतो लॅटरल. आणि याच्यामध्ये आतील इंटरनल, आता आतमध्ये काय इंटरनल ऑर्गन, एक्सटर्नल ऑर्गन बाहेरचे, समजलं? आता हे शब्द पाठ करून घ्या तुम्ही. काय करणार आहे? मीडियल म्हणजेच मध्य, मध्ये, एकदम मध्ये. लॅटरल म्हणजे पक्षीय, म्हणजे आपले हात घेऊ शकतो लॅटरल आपले हात, समजलं? इंटरनल म्हणजे आतमध्ये, एक्सटर्नल बाहेरील. या संज्ञा एखादा भाग शरीर पोकळीच्या मध्यापासून किती जवळ आहे किंवा किती लांब आहे हे कळण्यासाठी वापरतो. तर आता मी उदाहरण देते तुम्हाला. आता मी सांगणार तुम्हाला, हात हा कोणता ऑर्गन आहे? एक्सटर्नल ऑर्गन आहे, पण कसं आहे? Lateral to the body, body माझ्या कशा बॉडीला लॅटरल आहे. तर समजलं? असं घेऊ शकतो मी. आता ही संज्ञा शरीर किती कळण्यासाठी वापरलं. उदाहरणार्थ आता किती उदाहरणार्थ दिलेले आहे, मी मला सांगितलं तरी पण. फासळ्यांच्या आतील म्हणजेच छातीच्या पिंजऱ्याकडील भागाला इंटरनल म्हणणार आहे, आतील भागाला इंटरनल म्हणणार आहे आणि बाहेरच्या भागाला एक्सटर्नल म्हणणार आहे. समजलं? आता उदाहरण कळलं तुम्हाला. सुपेरियल आणि डीप आहे. पृष्ठीय, सुपेरियर म्हणजे पृष्ठीय, म्हणजे पृष्ठभागावर असणारा आणि डीप म्हणजे खोल असणारा किंवा गंभीर असणारा. या संज्ञा एक भागा दुसऱ्या भागातल्या आतल्या बाजूस आहेत की बाहेरील बाजूस आहे ते दर्शवण्यासाठी वापरतात. याची वापर होत नाही, सुपेरियर आणि इन्फेरियर होतो. ते आता पुढे पण बघू आपण. शरीराच्या आडव्या रेषेमध्ये दोन भाग केले असता, आता आडव्या रेषेमध्ये म्हणजे पोटापासून समजा केलं तर सुपेरियर आणि इन्फेरियर. सुपेरियर म्हणजे वर डोक्याकडील, आपल्या वरच्या भागा, डोक्याकडील भाग. आता सुपेरियर कोणते कोणते ऑर्गन, सुपेरियर म्हणल्यावर कोण कोणते येईल? डोकं, मान, हात वगैरे येईल सुपेरियर. इन्फेरियर काय येईल? पाय, पेल्विक कॅव्हिटी, हिप इन्फेरियर. समजलं? आता एवढीच मेन मेन आहे, छान आहे मराठीमधून सोप्या भाषेत आहे. आणि मनुष्याचा सरळ उभा भाग केला तर सरळ उभा भाग उभा असतो तेव्हा त्याच्या चेहऱ्याच्या बाजूचे, आताच लक्षात ठेवा, सजायटल सुचर लक्षात आहे तुमच्या, याला सजायटल प्लेन म्हणता येईल आपला. जेव्हा नाही sagittal, sorry, coronal suture. Coronal suture कुठून असते? आता आपल्या शरीराचे दोन भाग केले, एक मागचा पाठीमागचा, सपोज पाठीमागचा आणि समोरचा, तर याच्यामध्ये अँटिरियर म्हणजे समोरचा भाग. आता माझं मी घेणार आहे फेस, फेस अँटिरियर आहे आणि पोस्टिरियर काय आहे? ऑक्सिपिटल बोन लक्षात आहे तुमच्या स्कलचं शेवटचे पाठीमागे जी आपले जे मागचं राहतं ऑक्सिपिटल बोन, तर त्याला आपण काय म्हणू? पोस्टिरियर. पोस्टिरियर म्हणजे मागचं आणि अँटेरियर म्हणजे समोरचं. समजलं? एखाद्या भागाचा दिलेल्या बिंदूपासून संबंध दाखवण्यासाठी प्रॉक्झिमल आणि बाय जवळ असेल तर प्रॉक्झिमल म्हणायचं आहे, डिस्टल, डिस्टल असेल तर लांब आहे. समजलं? आता मी फिंगर कशी आहे माझ्या शोल्डरपासून डिस्टल आहे आणि खांदा कसा आहे ते दिलेलं पण उदाहरण. विशेषतः हाताच्या व पायाच्या बाबतीमध्ये ही संज्ञा वापरतात. उदाहरणार्थ बोटाची मनगटाच्या जवळची फॅलेंजेस, म्हणजेच आपल्या मनगटाच्या जवळचे फॅलेंजेस म्हणजेच आपले बोटं, तर मग म्हणजेच जवळची जवळची कोणती आहे? प्रॉक्झिमल आहे. आणि टोकाची किंवा मनगटापासून दूर असलेली त्याला काय म्हणतो आपण? डिस्टल. डिस्टल म्हणजे जास्त डिस्टन्स असलेली, प्रॉक्झिमल म्हणजे जवळ. समजलं? पेशी मानवाच्या शरीरातील लघुत्तम घटक म्हणजेच पेशी. आता कळलं, पेशी समजलं. आता याच्यामध्ये पेशी, पेशी, आता पेशी जाल म्हणजेच आपले टिश्यू. टिश्यू पेपरला विचारलं जातं. टिश्यू आपण ते विचारलं जातं शक्यतो, पण ते ऑर खूप मोठे टिश्यूमध्ये खूप हे होतं, तरी पण चांगल्या नोट्स आहे माझ्याकडे दुसऱ्या बुकमध्ये, त्या नोट्स मी तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर इंद्रिय, ऑर्गन. आता ऑर्गन बघू. पेशी वाचून घ्या तुम्ही. आता पेशी काय आहे? लघुत्तम सूक्ष्म.
घटक आहे ना आपल्या शरीरातील, तर पेशी आहे. त्याच्यानंतर पेशी जाल म्हणजे टिश्यू. आता काही मराठीत मी तर म्हणते ॲनाटॉमी इंग्लिशमध्ये केली तरी चांगली, कारण मराठीमध्ये तुम्ही काय काय पाठ करणार आहे. आणि जर नसेलच वेळ, तुम्हाला इंग्लिश थोडं हार्ड जात असेल तर मराठीतून केली तरी काही हरकत नाही. मी रोज नोट्स पाठवत जाईन तुम्हाला. तर मानवाच्या शरीरातील कार्य एका पेशीकडून होत नाही. आता आपल्याकडून एका माणसाकडून आपलं काही कार्य करायचं आहे आणि एका माणसाकडून होणार आहे का नाही होणार, त्यामुळे लई मोठ्या पेशी एकत्र येणे गरजेचे आहे. तर मग त्याच्यामध्ये आपण काय करणार, अनेक पेशी एकत्र येऊन कार्य करतात आणि एकाच रचनेच्या सारख्या सारख्याच पेशी पाहिजे. आता जेव्हा आपल्या ब्रेनमधल्या पेशी असतात ते न्यूरॉन, त्या सगळ्या एकाच असतात. आणि जेव्हा किडनीमधल्या पेशी असतात त्याला नेफ्रॉन, तर ते वेगवेगळ्या, त्या एकच असतात. आणि किडनीतल्या पेशी आपल्या मेंदूमध्ये गेल्यावर कार्य करणं व्यवस्थित नाही. तर मग लक्षात घ्या, एकाच रचनेच्या एकाच काम करणाऱ्या पेशी समूहाला पेशीजाल किंवा ऊती असे म्हणतात किंवा टिश्यू म्हणतात. काय म्हणतात? टिश्यू. टिश्यू म्हणतो. तर मग संयोगी पेशीजाल, कनेक्टिव्ह टिश्यू. नंतर इंद्रिय, इंद्रिय बघू आता. इंद्रियामध्ये एक किंवा अनेक पेशीजालापासून बनलेल्या विशिष्ट काम करणाऱ्या शरीराच्या भागाला तर पेशीजाला शरीराच्या भागाला इंद्रिय असे म्हणतात. तर उदाहरणार्थ हृदय, यकृत. तर कळलं, इंद्रिय म्हणजे ऑर्गन म्हणजेच काय, तर ऑर्गन आपण याच्यामध्ये समजून सांगितलेले आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघू संस्था. संस्था एकाच उद्दिष्टाने, एका उद्देश काय आहे त्यांचं ठरवलेलं एकच उद्देश आहे, कार्य करणाऱ्या इंद्रियांच्या समूहाला, इंद्रियांचा जो समूह असतो त्याला काय म्हणणार आहे आपण? संस्था असे म्हणणारे. म्हणजे सिस्टम, पचन संस्था, श्वसन संस्था, रेस्पिरेटरी सिस्टम, श्वसन संस्थेला रेस्पिरेटरी सिस्टम म्हणतो आपण, युरिनरी सिस्टम, अशा विविध सिस्टम आहे. आता किती सिस्टम आहे आपण ते पण बघणार आहे. शरीराच्या विविध संस्था असतात, त्याच्यामध्ये दोन प्रकारे करतात, दोन प्रकार करतात. त्याच्यामध्ये अस्थिसंस्था, अस्थिसंस्था म्हणजे आपण काय हाडांचा अभ्यास करतो. त्याच्यामध्ये काय करतो? हाडांचा अभ्यास करतो. नेक्स्ट काय आपलं ऑर्थोलॉजी. ऑर्थोलॉजी वेगवेगळ्या सांध्यांचा, त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे? सांध्यांचा अभ्यास करणार आहे, जे जॉईंट आहे आपले त्याचा अभ्यास करणार आहे. मायोलॉजी, मायोलॉजीमध्ये स्नायू संस्था, याच्यामध्ये स्नायूंचा अभ्यास करणार आहे. त्याचबरोबर आपलं स्प्लॅन्क्नोलॉजी, तर इंद्रियांचा अभ्यास करणारे. हे ह्या संस्थेपेक्षा आता ह्या संस्था काय माहिती कशा केलेल्या आहे, याचा तर काही पेपरला विचारलं जात नाही. चलन लोटोलॉजी, सर्क्युलेटरी सिस्टम ह्या आता त्याच्यामध्ये मेन सिस्टम बघा. आता दुसऱ्या प्रकारच्या या संस्था जास्त विचारल्या जातात, चलन संस्था. दुसऱ्या वर्गीकरण कार्याप्रमाणे केले, कार्याप्रमाणेच जास्त महत्त्वाचं आहे, समजलं. त्याच्यामध्ये तर पहिलं लोकोमोटर सिस्टम. लोकोमोटरमध्ये आपलं काय असतं, याच्यामध्ये हाडे 206 हाडे आपण पाठ करून देऊ व्यवस्थित, एकदम भारी व्हिडिओ बनवून मी त्याच्यावरती, आणि एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्व टॉपिक कन्फ्युजन ते वगैरे दूर होऊन जाईल आणि 206चे 206 बोन आपण पाठ करणार आहोत. तर ते आपण बघूच आता. त्याच्यानंतर अभिसरण संस्था. अभिसरण म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टम, जे ब्लड सर्क्युलेट होतं आपल्या शरीरामध्ये, लक्ष द्या. या संस्थेमुळे रक्त सर्व शरीराभर खेळवले जाते. आता आपल्या शरीरामध्ये काय करतं रक्त, ब्लड असतं. ब्लडमुळे काय होतं, आपल्या जे अन्न घटक आपल्या पुरे जे पोषक घटक अन्न घटक आपल्या शरीराला लागतात ते आपल्याला काय होतं रक्तातून पुरवले जातात किंवा ऑक्सिजन पण. तर हे पेशींना पोषक द्रव्य प्राणवायू पुरवला जातो. समजलं? टाकाऊ पदार्थ बाहेर काढून टाकले जातात. जे आपल्याला लागतं ते घेतो, जे बाहेर टाकायचे ते टाकले जातं. ते कशामुळे होतं आपल्याला, तर रक्तामुळे. तर मग याला सर्क्युलेटरी सिस्टम असे म्हणतो. सर्क्युलेटरी सिस्टममध्ये आपण हे बघणार आहोत. आता तुम्ही थोड्या प्रमाणात शिकवते, आपण एक एक सिस्टम व्यवस्थित व्हिडिओ बनवते मी, 30-30 मिनिटाचे किंवा 40-40 मिनिटाचे, ज्या कारण लेंदीच होणार आहे, कारण त्याच्यामध्ये खूप ऑर्गन असतात. वाटल्यास पार्ट 1 पार्ट 2 असे करून आणि त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित एक एक सिस्टम एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करते मराठी भाषेमध्ये. तर मग याच्यामध्ये अजून तसेच लसिका, लिम्फॅटिक सिस्टम पण आहे, पण याच्यामध्ये लिम्फ सर्व शरीरभर खेळवले जाते. तर काय असतं लिम्फॅटिक सिस्टम काय असते हे पण आपण बघू. तर हे काम हृदय, रक्तवाहिन्या, लसिक वाहिन्या करतात. तर कोण करतं याच्यामध्ये? आता पहिली संस्था लोकोमोशन. लोकोमोशनमध्ये काय आलं, लोकोमोटर, त्याच्यामध्ये आपण हाडांचा अभ्यास केला. सर्क्युलेटरी सिस्टममध्ये आपण ब्लड कसं सर्क्युलेट होणार आहे आपल्या शरीरामध्ये त्याचा अभ्यास करणार आहे. आता डायजेस्टिव्ह सिस्टम हे तर तुम्ही लहानपणापासून ऐकतच आले, डायजेशन शब्द ऐकलेला आहे, त्यामुळे ही काही नवीन सिस्टम नाही आहे. आपल्याला जे खातो ते पचन होण्यासाठी म्हणजे पचन संस्था. पचन संस्था किती सोपी तुम्हाला कळणारच आहे. आपण खाल्लेल्या अन्नाचे पचन करून त्याचे रूपांतर रक्तात आणि रक्तात शोषल्या पदार्थात करणे आणि हे कार्य ज्या इंद्रियाद्वारे समूहात इंद्रियांचा समूह असतो त्या इंद्रियांचा समूहाला आपण काय म्हणणार आहे, पचन संस्था असे म्हणणार आहे. तर यामध्ये फर्स्ट काय येतं, तोंड येतं, मग अन्ननलिका म्हणजेच इसोफेगस, मग स्टमक, मग लार्ज इंटेस्टाईन नाही स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन इत्यादी यांचा घटक होतो, घटक इत्यादीचा आपल्याला मदत होते किंवा यांचा समूह असतो. त्याच्यामध्ये लिव्हर पण असते. लिव्हर, आपल्या लिव्हर काय करतं तर त्याच्यामध्ये बघू, यापासून बनलेली लांब लचक नळी असते. Gastro intestinal tract म्हणजे आपलं सलायव्हरी ग्लँड असतात आपल्या, लिव्हर असतं, पँक्रियाज असतं, पाचक रस आणून सोडतात ग्रंथी सामूहिक. HCl काय आहे आपलं पाचक रस आहे, जे ॲसिड आहे त्याचं नाही का आपल्या शरीरात आपण जे अन्न खाल्लं त्याचं पचन होण्यासाठी हे कार्यरत असतात. त्याच्यामध्ये आपल्या मदत खूप जणांची मदत लागत असते, त्यामुळे यांचं नाव होतं सलायव्हरी ग्लँड, लाळ उत्पादन करणे, लिव्हर, पँक्रियाज यांची मदत लागते. तर नेक्स्ट बघू आता कोणतं आहे, रेस्पिरेटरी सिस्टम. ही खूप सोपी सिस्टम आहे. रेस्पिरेटरी सिस्टमचा जास्त अभ्यास करायची गरज नाही, एकदम सोप्या भाषेत समजून सांगू आपण त्याला. प्रत्येक सिस्टम आपण घेणार आहे आणि याचेच चॅप्टर तुम्हाला हेच बाकीचं काहीच येत नाही पेपरला, काय काय येणार ते पण सांगून देणार आहे मी तुम्हाला, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. त्यामुळे रेस्पिरेटरी सिस्टममध्ये पेपरला विचारलं जातं, त्यामुळे ह्याचा चांगला अभ्यास करणार तुम्ही. त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी सिस्टम बघू आपण. तर रक्त शुद्ध करणे म्हणजेच त्यातील कार्बन डायऑक्साईड आणि पाणी बाहेर काढून टाकून हवेतील प्राणवायू रक्तामध्ये शोषून घेणे. हे कार्य ज्या इंद्रियांचा समूहाकडून होते त्यालाच आपण श्वसन संस्था म्हणतो. आता तुम्हाला समजले, श्वसन संस्था काय करणार आहे? ऑक्सिजन घेणारे, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकणारे आणि शरीरामध्ये रक्तामध्ये प्राणवायू म्हणजे ऑक्सिजनचा पुरवठा करणारे. त्याच्याच इंद्रियांच्या समूहाला आपण काय म्हणतो? श्वसन संस्था. प्रत्येक संस्थेची तुम्हाला व्याख्या लिहिता येणार आहे. तर समजलं? यामध्ये नाक, घसा, श्वसन नलिका, श्वसनवाहिन्या, फुफ्फुसे यावरील आवरण यांचा समावेश होणार आहे. त्याच्यामध्ये काय काय होणार? पहिलं नाक, मग घसा येणार आहे, आपलं लॅरिंग्स, फॅरिंग्स, मग ब्रॉन्किया, मग लंग्स, तर कळलं? मग ॲल्व्हिओलाय, हे भरपूर घटक असतात. आता हे मराठीतून तुम्ही पाठ करू शकता का? करू शकता, तसं काही नाही आहे, परंतु इंग्लिशमध्ये केलं तर चांगलं आहे. तर झालं. आता आपले उत्सर्ग एक्सक्रिएटरी सिस्टम. तर यामध्ये बघा, शरीरातील चयापचय क्रियेमुळे उत्पन्न होणारे टाकाऊ पदार्थ रक्तापासून वेगळे काढून उत्सर्जित करण्याचे काम इंद्रिय समूहाकडून होते. त्यालाच आपण उत्सर्जन संस्था असे म्हणतो. उत्सर्जन संस्था आपण कशाला म्हणतो? तर ते ज्यामध्ये आपल्या शरीरामध्ये जे आपल्या आवश्यक नसलेले घटक, अनावश्यक घटक आपण बाहेर टाकणार आहे. आता किडनीमधून काय होणार आहे? किडनीमध्ये काय करायचं? युरिन बाहेर टाकण्यासाठी तर किडनी, मग युरेटर, मग युरिनरी ब्लॅडर असतं, ते ब्लॅडरमध्ये आपलं युरिन स्टोअर केलं जातं. आणि युरेथ्रा म्हणजेच वजन आपले जी युरिनरी ओपनिंग आहे, जिथून युरिन बाहेर पडणार त्याला युरेथ्रा म्हणतो. तर त्वचा, यकृत, फुफ्फुसे यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होतो. तर समजलं? नर्वस सिस्टम. व्हिडिओ खूप लेंदी होऊ राहिला, तर आपण नंतर घेऊ. आता तुम्ही नुसतं नोट्स काढून घेतले तर चालेल. तर नर्वस सिस्टममध्ये आपले मेंदूचे कार्य आपण बघणार आहोत. तर नेक्स्ट बघू. नंतर एंडोक्राईन ग्लँड. ग्लँड याच्यामध्ये सर्व ग्लँड दिलेले आहे, नलिका विरहित ग्लँड. तर ग्लँड कोणते कोणते त्याच्यामध्ये समाविष्ट होतात ते बघू आपण. त्याच्यानंतर विशेष जर ज्ञानेंद्रिय संस्था, म्हणजे याच्यामध्ये सेन्सरी ऑर्गन असतात. आपले पाच ऑर्गन ते काय कोणते कोणते? एक जीभ असते, मग डोळे असते, नाक, डोळे, जीभ, कान आणि ब्रेन वगैरे ह्या असतो. तर ज्ञानेंद्रिय आपण याचा पण अभ्यास करणार आहोत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले सबस्क्राईब वाढले तरच रेग्युलर व्हिडिओ येत जाईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा प्लीज, तुम्हाला जसा वाटेल तसा. काही सुधारणा करायची असेल तरी कमेंट करा आणि आवडला असेल तरी कमेंट करा. आता पुढचा भाग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.